नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, भागदौडच्या जीवनामध्ये आपल्याला स्वतःवर लक्ष द्यायला वेळच नाही आहे. सारखी आजारी पडतो, आपले मुलंही आजारी पडतात. सर्दी, खोकला, ताप, अशक्तपणा हे सगळ्यांचेच आहेत.
प्रॉब्लेम आहेत.
सगळ्यांनाच हा आजार होत आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, आपण स्वतःची काळजी स्वतः घ्यायलाच पाहिजे. त्यामुळे हे ज्यूस तुम्ही रोज एक ग्लास करून प्या आणि आपल्या परिवारालाही, मुलांनाही द्या आणि निरोगी ठेवा. मैत्रिणींनो, हे ज्यूस खूप गरजेचं आहे, खूप फायदेमंद आहे. सर्व आजारावरती रामबाण इलाज आहे.
अमावस्यापोटी सकाळी सकाळी रोज एक कप किंवा एक ग्लास हे ज्यूस घ्या आणि महिलांनो, चेहऱ्यावरती तर एवढा छान ग्लो येतो. मी रोज हे ज्यूस घेते. माझ्या घरी तरी या ज्यूसमुळे खूप फरक पडला आहे. मुलंही आजारी पडत नाहीत.
आपल्या महिलांना मासिक पाळीमध्ये किती प्रॉब्लेम होतो, किती ब्लिडिंग होते हे सर्वच महिलांना माहीत आहे. हे bit आपल्याला खूप गरजेचं आहे, आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. तसेच आवळा, आवळा तर केसांसाठी, डोळ्यांसाठी, परत गाजर, गाजर ही डोळ्यांसाठी खूप गरजेचं आहे. महिलांना आजकाल खूप केसांचा प्रॉब्लेम होत आहे, त्यासाठी खूप गरजेचं आहे. आणि आपल्या मुलांनाही सारखी खोकला, सर्दी वगैरे होत राहते, इम्युनिटी पॉवर कमी असते. त्यामुळे हे ज्यूस तुम्ही रोज आपल्या परिवारालाही द्या, आपणही घ्या
आणि ज्यूस पिऊन निरोगी राहा.
तसेच यामध्ये हळद आहे, adrak आहे. ओली हळद ही आपल्याला आपल्या इम्युनिटी पॉवरसाठी खूप गरजेची असते. त्यामुळे हे ज्यूस रोज प्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट्स करून कळवा. धन्यवाद.